नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज 46 साईजचा ब्लाऊजचं कटिंग करूयात. नेहमी काय होतं, छोट्या साईजचं कटिंग करताना आपल्याला अडचण येत नाही, पण जे मोठे साईज असतात, हेवी साईज, म्हणजे ज्या ताईंची तब्येत जास्त आहे त्यांच्यासाठी ब्लाऊज कटिंग करताना आपल्याला नेहमी कन्फ्युजन होतं की गळा रुंदी, शोल्डर मुंडा किती घ्यावं आणि त्याचबरोबर मुंडा किती घ्यावा, जेणेकरून आपला ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरणार नाही, कटोरी साईजमध्ये छोटी होणार नाही किंवा चपटी होणार नाही. हे जे काही प्रॉब्लेम आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 46 साईजचा ब्लाऊज आहे आपला. तर तयार उंची 15.5 इंच घ्यायची आहे. तर काय होतं बघा, खूप मोठी साईज आहे, 46 साईज खूप मोठी साईज आहे, त्यामुळं उंची 15.5 इंच घ्यायची आहे आणि 1 इंच मार्जिन म्हणजे 16.5 इंच इथं घ्यायचं आहे. हेवी साईज आहे त्यामुळं उंचीही आपल्याला जास्त घ्यावी लागेल, त्यामुळेच त्यांना तो ब्लाऊज बरोबर बसतो, नाही तर तो ब्लाऊज बरोबर बसत नाही. त्यामुळे ही उंची बरोबर आहे 46 साईजच्या ब्लाऊजसाठी. तर 16.5 इंच उंची घेतलेली आहे. पुढच्याही बाजूला आपण बरोबर 16.5ला मार्किंग करून घेऊयात, मध्यभागीही 16.5ला मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून आपल्या उंचीमध्ये कुठेही चुकणार नाही. उरलेलं एक्स्ट्रा कट करून घेऊ. आता बघा, हे कटिंग झालेलं आहे आपलं उंचीचं. आता गळा रुंदी किती घ्यायची? 46 साईजचा ब्लाऊज आहे तर गळा रुंदी आपल्याला इथं 3 इंच घ्यायची आहे. शोल्डर आहे ते 3.5 इंच घ्यायचं आहे. गळा रुंदी 3 इंच घेतली, शोल्डर 3.5 इंच घेतलेला आहे. तर 48 साईज 46 साईजचा ब्लाऊज आहे तर 7 इंच समोरचा गळा आहे आपला, अर्धा इंच मार्जिन 7.5 इंच. इथं 3 इंच गळा रुंदी आहे तर इथंही आपल्याला 3 इंच गळा रुंदी घ्यायची आहे.
तर ह्या पद्धतीने तुम्ही 46 साईजचा ब्लाऊज कट करा आणि मला नक्की सांगा तो ब्लाऊज तुम्हाला कसा आला तो. आणि इथं गळा रुंदीला समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. जास्त असा गोल घ्यायचा नाही आकार, इथल्या इथं गोलाकार घ्यायचा म्हणजे ब्लाऊज आपला व्यवस्थित बसतो. गोलाकार दिल्यानंतर मुंडा घ्यायचा आहे. 46 साईजच्या ब्लाऊजला मुंडा आहे तो 6.5 इंच आहे, तर 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. 6.5ला एक मार्किंग करायचं. वरती 3.5 इंच शोल्डर आहे, इथंही 3.5 इंच शोल्डर आहे का बघूनच मग मुंड्याचं माप टाकायचं, नाहीतर काय होतं परत कमी जास्त होतं. वरती मुंडा बरोबर असतो, शोल्डर बरोबर असतं, पण खालच्या साईडला कमी किंवा जास्त झाल्यामुळं जास्त झालं तर चुना पडतात, कमी झालं तर छातीमध्ये काखेमध्ये ब्लाऊज ओढतो, बरोबर बसत नाही. त्यामुळं डबल माप टाकून घ्यायचं आहे. 3.5 इंच शोल्डर, 6.5 इंच मुंडा. परत एकदा बघूयात आपण, बरोबर 6.5 इंच आपला मुंडा आहे, 3.5 इंच शोल्डर आहे. ठीक आहे. आता बघा 46 साईजचा ब्लाऊज आहे, 11.5 इंच छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन. आता इथंही बघा, आता मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं चुकू नये त्यासाठी मुंडाही आपण वर पुढच्या साईडलाही 6.5 इंच आहे का बघूनच घ्यायचा आहे, कारण आपला ब्लाऊज मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे. थोडं जरी कुठं जरी आपलं माप कमी जास्त झालं तर ब्लाऊज पूर्ण आपला चुकला जाईल, त्यासाठी हे असं माप टाकायचं आहे. आता खालच्या साईडलाही कमरेच्या साईडला तेच माप टाकायचं, 11.5 आणि 1.5 इंच मार्जिन. हे आपल्याला पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मुंड्याचं माप टाकायचं आहे. हा छातीचा चौथा भाग आहे प्लस शिलाई मार्जिन. मुंडा जो आहे तो आपल्याला 1 आणि 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. पाठीमागचा मुंडा जो आहे तो 1.5 इंचाचा, समोरचा मुंडा 1 इंचाचा. पेपर आपल्याकडे करून घेऊ आणि मुंड्याला आकार देऊयात. तर आता सुरुवातीला हा आकार देऊ, परत हा आकार देऊ. तर आता इथून सुरुवात करायची आहे आपल्याला.
असा पाठीमागचा मुंड्याचा आकार आणि हा समोरचा मुंड्याचा आकार, दोन्ही मुंड्याचे आकार बघू शकता एकदम गोल आलेले आहेत. खोलगट असा भाग आला पाहिजे असा, म्हणजे आपली बाही जोडताना व्यवस्थित जोडली जाते आणि इथं प्रॉब्लेम येत नाही. हे झाले मुंड्याचे आकार. आता साईड क्रॉसपट्टी घ्यायची आहे आपल्याला. तर क्रॉसपट्टी जी आहे ती 40च्या पुढच्या ब्लाऊजला आपण 3.5 आणि 3ची घेतो. सुरुवातीला 3.5ला एक मार्किंग करायचं, परत 3ला एक मार्किंग करायचं, दोन मार्किंग झाले. इकडं 3.5 आणि इकडं 3ची. तर काय करायचं, 3.5ला एक मार्किंग केलं, 3ला एक केलं. फिटिंगच्या बाजूलाही आपण 3 इंचाला एक मार्किंग करायचं आणि 3 इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे. आता हे 3.5 इंच आहे, त्याला कसा आकार द्यायचा तर बघा 3.5 इंच घ्यायचा आहे आपलं. ह्या आकार ह्याच्यावरती सरळ लाईनवरती 3.5 इंचाला मार्किंग करायचं. 3.5 इंचाला मार्किंग केलं, इथून आपल्याला असा कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. हे झाली आपली क्रॉसपट्टी. अशा पद्धतीनं आकार घ्यायचा आहे, ज्यामुळं आपला कटोरी व्यवस्थित बसते, क्रॉसपट्टीही आपली व्यवस्थित बसते. त्यामुळं क्रॉसपट्टी छातीच्या वरती चढत नाही किंवा काचतही नाही पोटामध्ये आपल्याला. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरी माप टाकण्यासाठी छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. किती आलेला आहे आपलं, 13 इंच आलेला आहे छातीचा चौथा भाग. 11.5 प्लस 1.5, 11.5 12 आणि 1 13 इंच झालेला आहे. इथं आपलं बघू शकता 13 इंच आहे. तर 13चा मध्य किती येणार, 6 6 12 आणि अर्धा 6.5 इंच 13चा मध्य येणार आपल्याला इथं. त्याच्यानंतर मुंड्यापासून जे आहे ते इथं आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे. मुंड्यापासून खाली 3.5 इंच घ्यायचं आहे. 1 इंचाचा जो मुंडा आहे ते 3.5 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंच किंवा 3 इंच घ्यायचं नाही. 2.5 इंच जर घेतलं तर इथला भाग 2 इंचच तयार होईल, तो खूप छोटा होईल. 3 इंच घेतलं तरी 2.5 इंच तयार होईल. म्हणून आपल्याला हा भाग 3.5 इंच घ्यायचा आहे, जेणेकरून इथला जो भाग आहे आपला पट्टीचा तो 3 इंचाचा तयार होईल. त्यामुळं मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे तो ब्लाऊज व्यवस्थित बसेल. इथं आपल्याला 1 इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि हे पॉईंट आहेत ना 3, हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. कटोरी आपली खूप मोठी आहे, पण बघू शकता तुम्ही इथं कटोरी आपण कशी परफेक्ट तयार करत आहोत सहज सोप्या पद्धतीनं. हे आपलं कटोरीही तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं कुठल्याही साईजचं ब्लाऊज कट करा, जेणेकरून प्रॉब्लेम येणार नाही. 46 साईजचा ब्लाऊज आहे तर मी जी मापं सांगितलेली आहेत उंचीपासून ते गळा रुंदी शोल्डर मुंडा हेच घ्या, म्हणजे तुमचा ब्लाऊज बिलकुल बिघडणार नाही. आता कट करताना आपल्याला सुरुवातीला एक्स्ट्रा जे पेपर उरलेला आहे तो कट करायचा आहे. सुरुवातीला पाठीमागचा मुंडा कट करायचा. मुंड्याचे आकारही बघू शकता तुम्ही, खोलगट असे आकार आले ना तर ब्लाऊज आपला बिघडत नाही. आता गळा रुंदीला कट मारायचा इथं आणि दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत. नेहमी काय करायचं, गळा रुंदीला कट मारायचा, दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पाठीमागचा आणि समोरचा भाग सेपरेट होईल. ह्या अशा पद्धतीनं समोरचा भाग आपण थोडा साईडला ठेवू, सॉरी पाठीमागचा भाग साईडला ठेवू आणि समोरच्या भागाचा कटिंग करून घेऊयात अगोदर आपण. क्रॉसपट्टी जशी आपण मार्किंग केली तशी कट करायची. कर्वमध्ये 1 इंच मुंडा कट करायला विसरायचं नाही. पाठीमागच्या भागात 1.5 इंचाचा, समोरचा 1 इंचाचा. हा मुंडा कट करायला विसरला तर ब्लाऊजमध्ये भरपूर चुना पडणार तुमच्या. हे बघा, हे पाठीमागचा भाग, समोरचा मुंडा पण कट केलेला आहे. आता समोरचा गळा आणि कटोरीचं कटिंग करूया. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे कटिंग झालेलं आहे आपलं. ही आपली क्रॉसपट्टी परफेक्ट असं कटिंग आहे. मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे पार्ट मोठे मोठे दिसणार आपल्याला. हे साईडला ठेवलं, पाठीमागचा भाग घेतलेला आहे. आता पाठीमागचा गळा जितका आहे तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार, तर पाठीमागचा गळा आपला 10 इंच आहे, तयार 9.5 आहे, अर्धा इंच मार्जिन 10 इंच. इथं गळा रुंदी आपण किती घेतलेली, 3 इंच. खालीही गळा रुंदी 3 इंच घ्यायची.
गोलाकार असा द्यायचा. शक्यतो पाठीमागचा भागाचा चौकोनी आकार कट करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला डिझाईनचा वगैरे ब्लाऊज कट करायचा असेल तर हेच पॅटर्न ठेवून आपण गळा कट करू शकतो. मी इथं चौकोनी कट करणार आहे. हे बघा, असं हे झालेलं आहे आपलं पाठीमागचा. पाठीमागचा टक्स आहे तो आपल्याला 5 इंचावरती घालायचा आहे. तर बघा, हे साईजनुसार बदलतं, त्यामुळं 5 इंचावर घेतलेलं आहे आणि वरती जे आहे ते 4.5 इंच किंवा 5 इंच वरती. इकडल्या साईडला अर्धा इंच आणि इकडच्या साईडला अर्धा इंच, अशा पद्धतीनं हा पाठीमागचा तयार झालेला आहे. आता आपण ही जे आहे ते साईडला ठेवू आणि कटोरी आहे ते आपण वाढवून घ्यायची आहे. चला तर आता आपण कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. तर कटोरी वाढवताना ही मूळ कटोरी घेतलेली आहे आपली. 46 साईजचा ब्लाऊज जो कटिंग केला आपण त्यातली ही मूळ कटोरी आहे, ती कशी वाढवायची ते बघूयात. कटोरी सुरुवातीला जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची. कटोरी मार्किंग करून घेतलेली आहे आपण जशी आहे तशी, बरोबर. कटोरी मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला कटोरीचा मध्य काढायचा आहे. सुरुवातीला कटोरीचा मध्य काढायचा. कटोरीचा मध्य आपला 6.5 इंच आलेला आहे. 6.5चा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे, कारण आपला छातीचा चौथा भाग 13 इंच आलेला, 13 इंचाचा मध्य आपण 6.5 इंच काढलेला, तर 6.5 इंच बरोबर आपलं आलेलं आहे. खाली आपण 1.5 इंच घ्यायचं आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं. आपण ह्या इकडच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे, इकडच्या साईडला पण 1.5 इंच घ्यायचं.
आपण खालचं वाढवून घेतलेलं आहे. आता इथल्या बाजूला काहीच न घेता हे फक्त आपण असं जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि आपण इथल्या साईडला पाव इंच मार्जिन घ्यायचं. पाव इंच मार्जिन घेता घेता वाढवत वाढवत अंतर आपल्याला या पद्धतीनं कटोरी वाढवून घेतलेली आहे. किती साईजची कटोरी आहे आपली? 46 साईजची कटोरी आहे. हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता कटोरी एकदम छान तयार झालेली आहे. तर असं बघून घ्यायचं, एकमेकावरती टोक ठेवायचं आणि कमी जास्त अंतर असलं तर कट करायचं. इथं आपलं बरोबर आहे. अशा पद्धतीने ही आपली कटोरी आहे. संपूर्ण भागाचा आपण कटिंग केलेला आहे. बाई कटिंगचा व्हिडिओ सेपरेट अपलोड होईल. एकाच व्हिडिओमध्ये आपण भरपूर सारं बघतो, त्यामुळं कन्फ्युजन होतं. त्यामुळं आपण बाई कटिंगचा व्हिडिओ सेपरेट अपलोड करणार आहोत. हे आपलं साईड पट्टी, पाठीमागचा भाग, क्रॉस पट्टी आणि हे आपली कटोरी. अशा पद्धतीनं मी तुम्हाला इथं 46 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग करून दाखवलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणखीन दुसऱ्या प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कुठला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.